नमस्कार, अ, मी सौ चारुशीला किरण भामरे, जिल्हा परिषद शाळा आघाणवाडी, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे. अ, आमच्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मी एक नवीन उपक्रम चालू केला आहे, जो marathi विषयासाठी घेते आणि इतर विषयाचाही त्याच्यामध्ये संबंध आहे. या नवोपक्रमाचं नाव आहे खजिना शोध. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या marathi भाषेतले समानार्थी, विरुद्धार्थी किंवा माहिती तंत्रज्ञानावर आधारित marathi पर्यायी शब्द, अ, त्याच्यानंतर वाक्प्रचार, म्हणी, वचन अ, इत्यादी भाग हा पाठ करावा लागतो आणि ते पाठ करण्याचा त्यांना फार कंटाळा येतो. मग हा कंटाळा जावा आणि खेळातून त्यांचे हे शब्द सहजपणे पाठ व्हावेत म्हणून मी हा नवोपक्रम राबवायला सुरुवात केली आणि त्याचा चांगला फायदा मला विद्यार्थ्यांमध्ये दिसतोय. तर मग चला बघूया आपण हा खेळ कसा खेळतात आणि मुलांना त्याचा आनंद कसा मिळतो. अ, बघा, अ, या खेळासाठी वेगवेगळ्या प्रकारचे शब्द आपण निवडलेले आहेत, बरोबर? समानार्थी शब्दांच्या अ, एका बरणीमध्ये समानार्थी शब्दातला एक पर्याय आहे आणि दुसऱ्या बरणीमध्ये दुसरा पर्याय आहे. त्याचप्रमाणे माहिती तंत्रज्ञान यावर आधारित इंग्लिश शब्द आणि त्याचा पर्यायी marathi शब्द असे आपण दोन गट केलेले आहेत. त्या विरुद्ध अर्थी शब्द पण याच्यामध्ये आहेत. तर आज आपण कोणत्या कोणत्या शब्दांचा खेळ घेऊया? कोणता खजिना शोधणार?
समानार्थी शब्द.
समानार्थी
बरं, ठीक आहे. मग तो मी निवडते. त्याच्यातला एक गट माझ्याकडे राहील, हं? आणि ह्याच्यातली अ, दुसऱ्या गटातली जी चिठ्ठी आहे ती मी बाहेर जाऊन लपवणार आहे. तोपर्यंत तुम्ही इथेच थांबायचं, हं? हा ही एक बरणी मी इथेच ठेवणार आहे तुमच्यासाठी आणि दुसऱ्या बरणीतली प्रत्येक चिठ्ठी मी कुठेतरी जाऊन लपवणार आहे. तुम्ही काय करायचं, लपवून मी आल्यानंतर तुम्हाला रेडी म्हटलं जाईल, तर त्याच्यामध्ये मुलं आणि मुलींचा गट आपण करणार आहोत. अ, मुलं वेगळी, मुली वेगळी. तर तुमच्या गटापैकी प्रत्येक एका गटाने एक चिठ्ठी उचलायची, नंतर मुलीच्या गटाने एक चिठ्ठी उचलायची आणि स्टार्ट म्हटलं की ते शोधायला चालू करायचं. जी चिठ्ठी तुमच्या हातात येईल, हं? मुलांच्या किंवा मुलींच्या जी चिठ्ठी हातात येईल तो शब्द तुम्ही वाचून सगळ्यांनी मिळून त्याचा समानार्थी शब्द कोणता आहे हे बाहेर जाऊन लपवलेल्या चिठ्ठ्यांमधून शोधायचंय. खेळ कळलाय?
हो.
नक्की खेळूया?
हो.
ठीक आहे. तोपर्यंत आता मुलींच्या मॉनिटरने एक उचलायची. थांबा, सांगितल्याशिवाय बघायची नाही, ठीक आहे? घेतली. आता मी सगळ्या चिठ्ठ्या लपवल्यात. आता तुम्ही काय करायचंय, रेडी म्हटलं की आधी ती चिठ्ठी सगळ्यांनी मिळून गटागटाने वाचायची की काय शोधायचंय आणि लगेच मला शोधून आणून दाखवायचंय. ज्याच्या जास्त चिठ्ठ्या लवकर जमा होतील तो गट जिंकला. ठीक आहे? One two three start. मात्र चिठ्ठी आपली नसेल तर तिथल्या तिथे परत ठेवायची. हा, आपल्या चिठ्ठीतलं उत्तर. अरे वा वा वा, छान. बघू दे, वाच शब्द.
ललन श्री ललना.
श्री ललना.
बरोबर आहे, जोडी आण. आता चला पळा, दुसरी घ्यायची लगेच, दुसरे मुलांच्या गटाने. आता पळा, आता शोधा, एकमेकांना सांगा ती.
झाले ना नाही ती.
शोधा शोधा पटापट, पाच मिनिटं दिलेली आहेत. आपली नाही सापडली तर जागच्या जागी ठेवायची ती चिठ्ठी. दाखवा ते दुसऱ्यांना पण दाखवा, बरोबर आहे का ते पण बघू दे त्यांना पण. काय आहे वाचा,
मित्र सवंगडी.
मित्र सवंगडी.
बघू दे. हा छान, मित्र सवंगडी. मित्र म्हणजेच काय, त्याचा समानार्थी शब्द सवंगडी.
सवंगडी.
बरोबर शोधले. त्या शोधलेल्या बरणीत टाका, त्या उरलेल्या बरणीत जी जोडी शोधली. तुमच्या दोन झाल्या, आता अजून एक घ्यायची. पळा मुली, शोधा पटापट लवकर, मुलांच्या दोन झाल्या आहेत. तुम्ही ती जोडी शोधल्याशिवाय तुम्हाला पुढची चिठ्ठी मिळणार नाहीये. मुलींनी एकत्र शोधा,
होय.
शोधा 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 पटापट. वाचा आणि बघा आपला पर्याय आहे का. दाखवा मोठ्या मुलांना, छोट्या मुलांनी पण वाचून दाखवा. सापडत नाहीये? नीट शोधा, लवकर लवकर. सापडली का? शोधा शोधा लवकर.